Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत तर त्यांच्या आग्रहाखातर किंवा त्यांनी क केलेल्या कमेंटनुसार मी आज त्यांच्यासाठी एक अतिशय खास आणि महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे व हा हा व्हिडिओ या आशाताईंच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण या ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जे काही कामे करतो त्यावरती आधारित हा व्हिडिओ असणार आहे. व या महिन्यामध्ये जो काही आपण कंटेनर सर्वे करतो की त्यामध्ये आपण डासांच्या डासांच्या आळ्या वगैरे कुठे झाले झालेल्या आहेत का, तर ही डास उत्पत्ती रोखण्यासाठी ती त्यांची जी काही उत्पत्ती स्थाने असतात म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डबके असतील किंवा घरातील टाक्या, हौद, बॅलर, वेगवेगळी भांडी जी असतील तर ते चेक करण्याचं काम आपण या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात करतो. तर या डासांमुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला हिवताप, डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार देखील होताना दिसतात व याचं काम आपल्याला या महिन्यामध्ये करावं लागतं. तर हे काम करताना आपल्याला काही अशा महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत की त्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तर या गोष्टी कुठल्या, तर याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे व हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका व इतर तुमच्या आशा मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत देखील या चॅनलची लिंक पोहोचवा, कारण आशांशी संबंधित प्रत्येक अपडेट व प्रत्येक महत्त्वपूर्ण टॉपिकवरती व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहेत. तर बघा, ऑगस्ट दोन हजार चोवीस आशा स्वयंसेविकेच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे. तर या पावसामुळे किंवा पावसाळ्यामुळे जे काही पाणी दूषित होतं तर त्यामुळे डायरियासारखा आजार देखील व्यक्तींना होऊ शकतो. तर आपण यावरती यावरती देखील सर्वे करतो व ज्यांना असं डायरिया वगैरे झालेला असेल त्यांचे देखील सर्वे आपल्याला करावा लागतो. तर हा डायरिया हा आजार दूषित पाण्यामुळे होतो. त्यानंतर हत्तीरोग हा आजार क्युलेक्स या डासामार्फत होतो. म्हणजे हत्तीरोग की ज्यामध्ये काय होतं तर क्युलेक्स डासा डास चावल्यानंतर हा रोग होतो. तर विषम विषमज्वर हा आजार दूषित पाण्यामुळे होतो. ॲनाफिलिस डासाच्या दूषित मादीमुळे हिवताप हा आजार होतो. तर ह्या कुठल्या डासामुळे कुठला आजार होतो हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा, क्युलेक्स डासामुळे हत्तीरोग, दूषित पाण्यामुळे विषमज्वर, दूषित पाण्यामुळेच डायरिया हा आजार होतो आणि ॲनाफिलिस डासाच्या मादीमुळे हिवताप येतो. तर एडिस इजिप्ती हा डास चावल्यामुळे डेंग्यू हा आजार होतो. तर नेमकं कुठल्या आजारामध्ये कुठली लक्षणे दिसतात, तर बघा, हिवतापामध्ये थंडी वाजून ताप येते. तर चिकनगुन्या झाल्यास तीव्र प्रकारची सांधेदुखी आपल्याला त्या व्यक्तीमध्ये आढळते. आणि झिका हा आजार झाल्यास तीव्र ताप येतो किंवा स्नायुदुखी देखील मोठ्या प्रमाणात जाणवते. त्यानंतर हत्तीरोगामध्ये पायावरती सूज येते, त्यामुळे काय होतं तर पायावरती इतकी सूज येते की हा पाय हत्तीसारखा झालं हत्तीसारख हत्तीच्या पायासारखा झालेला दिसतो, म्हणून याला हत्तीरोग असे म्हटले जाते. तर डेंग्यूमध्ये शरीरातून रक्तस्राव देखील होऊ शकतो. म्हणून हे जे काही हे जे काही डास आहेत तर या डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी जैविक निय नियंत्रण कार्यक्रमामध्ये गप्पी माशांचा वापर केला पाहिजे. तर आपण ज्या ठिकाणी सर्वेला जातो, कंटेनर सर्वेला, तर अशा ठिकाणी ज्या मोठमोठ्या टाक्या किंवा हौद असतात तर यामध्ये या गप्पी माशांचा वापर करण्यास आपण त्यांना सांगितलं पाहिजे. त्यानंतर बघा, एडिस या डासापासून चिकनगुन्या हा आजार होतो व त्यामुळे तीव्र प्रकारची सांधेदुखी वाढते. तर यामध्ये आपल्याला काय आढळते की दूषित पाण्यामुळे कुठले कुठले आजार होतात किंवा कुठल्या डासामुळे कुठ कुठला डास चावल्यामुळे कुठले आजार होतात आणि त्याची लक्षणे काय, तर या सर्व गोष्टी आशांच्या दृष्टीने या ऑगस्ट महिन्यांमध्ये माहिती असणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व यापुढील व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर तशी कमेंट नक्की तुम्ही करा. तुमच्या कमेंट विचारात घेऊनच पुढील व्हिडिओ बनवले जातील. धन्यवाद.